सुप्रिया सुळे जिजाऊ माता जन्मोत्सव स्थळी पोहोचताच मराठ्यांनी एक मराठा लाख मराठ्याच्या घोषणा दिल्या.
यांचा जन्मोत्सव सोहळ्यासाठी आलो होतो. या ठिकाणी सुप्रियाताई आल्या होत्या, पण ज्या सुप्रियाताई आणि पवार घराणे गेली 40-50 वर्ष महाराष्ट्रावर राज्य केलं, त्यांनी मराठ्यासाठी आरक्षणाचा एक प्रश्नही मार्गी नाही लावला. यासाठी आम्ही त्यांना हे लक्षात आणून देण्यासाठी त्या आल्यानंतर आम्ही घोषणाबाजी केली आणि त्यांचा जाहीर निषेध केला. या
आज 12 जानेवारी आणि आज राजमाता जिजाऊ यांच्या 426वा जन्मोत्सव निमित्त आज सुप्रिया सुळे जन्मोत्सव स्थळावर भेट दिली. त्यानिमित्ताने त्या ठिकाणी जमलेले मराठा समाजाने एक मराठा लाख मराठा अशा घोषणा दिल्या आणि सुप्रिया सुळेचा विरोध केला. हात जोडून अभिवादन करून त्या निघून गेल्या.
जयंती निमित्तानं दरवर्षी 9 वर्ष झालेलं सलग सलग येत असतो. या ठिकाणी आज सुप्रियाताई मॅडम या ठिकाणी जिजाऊ मायसाहेबाचे दर्शन घेण्यासाठी आले होते. तर काही तर आमच्या मराठा समाजाने एक मराठा लाख मराठा घोषणा देत या ठिकाणी सरकारच्या विरोधात किंवा जे दुसऱ्या बाकावर बसलेले असतात त्यांच्या विरोधात आम्ही या ठिकाणी मराठा आरक्षणासाठी घोषणा दिलेल्या आहेत. मराठा आरक्षणाला ओबीसी मधून लवकरात लवकर आरक्षण भेटावं म्हणून आम्ही ह्या घोषणा दिलेल्या आहेत.
त्या सध्या सत्तेत नाही आहे, ते विरोधक आहेत, तरी देखील आपण हा निषेध म्हणून त्यांचा हे केलाय का? निषेध म्हणून घोषणाबाजी केली?
निषेध म्हणूनच घोषणाबाजी, कारण आमच्या आज समाजाला आम्ही या ठिकाणी आज सगळा मराठा समाज हा शेतीवर आहे. शेतीचा कुठल्याही प्रकारचा भाव नाही, त्या कुठल्या मालाला भाव नाही. शेतीचा आज अतिवृष्टी होत आहे, दुष्काळ पडत आहेत, असं ढगाळ वातावरण येत आहे. शेतीवर कुठल्याही प्रकारचा आज काही नाही. आमच्या मुलाबाळाचं शिक्षण त्यावरून आमचं राहत आहे. आरक्षणामुळे आमच्या मुलाबाळाचं शिक्षण तरी होईल या निमित्त आम्हाला आरक्षण पाहिजे आणि आम्ही आरक्षण घेतल्यास थांबणार नाहीत. आमचा असा आज मराठा
मुख्यमंत्र्यांनी आता या सरकारने जे आहे हे आश्वासन दिलेलं आहे, परंतु त्याच्यावर विश्वास नाही का?
विश्वास आहे, मात्र पुढे ढकला ढकल करतायत सरकार. हा आज 24 डिसेंबरला आपल्याला सरकारनं सांगितलं 24 डिसेंबर आम्हाला डेडलाईन दिली होती की तुम्हाला आरक्षण देऊ म्हणून. पुन्हा आता पुन्हा ते आयोगाचे काय आयोग येणार आहे, हे होणार आहेत, एवढे पुरावे गटून सुद्धा आम्हाला आरक्षण देत नाहीत. आज 54 लाख कुणबी मराठी प्रमाणपत्र सापडले तरी बी आम्हाला आरक्षण देत नाहीत. एवढा खूप झाला पुरावा शासनाला, तरी बी आणि हे चालढकलपणा करताय सरकार. मग आता आम्ही किती दिवस आमचा हे तळमळ, आमचा जीव तळमळ करत आहे आमच्या लेकराबाळासाठी. आमचे लेकरबाळ आज किती 54-56 आमचे बलिदान केले मराठा समाजाचे. किती दिवस आम्ही थांबायचे या?
सुप्रियाताईंनी तुमच्याकडे लक्ष दिलं नाही म्हणून तुम्ही घोषणा केली.
नाही, लक्ष द्यायला आमच्याकडे आमच्या लक्ष द्यायला आमच्या असली तर आज आमच्या ही वेळ आली नसते. आज 140 मराठा समाजाचे आमदार खासदार आहेत, हे ना आमच्याकडे लक्ष द्यायला असतं तर आमची आज आज ही वेळ आली नसती.